जिजाऊ सामाजिक संस्था घडवणार 15,000 भाविकांना विठुरायाचे मोफत दर्शन. गेल्या अनेक वर्षापासून जिजाऊ सामाजिक संस्था ही आरोग्य, शैक्षणिक, सामाजिक काम करत असून कोकणभर या संस्थेचा पसारा आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी यावर्षी गोरगरीब भाविकांसाठी स्तुत्य असा उपक्रम राबवला असून आषाढी एकादशीचे औचित्य साधून कोकणातील 15,000 भाविकांना विठुरायाचे मोफत दर्शन घडवण्याचा संकल्प यावर्षी केला असून संपूर्ण कोकण परिसरातून 300 बस गाड्या घेऊन गोरगरिबांना आषाढी वारीसाठी विठुरायाच्या दर्शनाला घेऊन जाण्याचा संकल्प केला आहे. यामध्ये कोणत्याही भाविकाकडून एक रुपयाही न घेता त्यांची राहण्याची, जेवणाची सर्व व्यवस्था जिजाऊ सामाजिक संस्था करणार असून प्रत्येक बसमध्ये संस्थेचे स्वयंसेवक व आरोग्य सेवा उपलब्ध राहील, अशी माहिती निलेश सांबरे यांनी दिली आहे. iNews 28 साठी भिवंडी मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.